मी AMOL KOLEKAR PATIL. Beed Santosh Deshmukh यांच्या हत्येमध्ये सगळ्यात धक्कादायक बातमी अशी येते समोर की या सगळ्या प्रकरणामध्ये एक फरार आरोपी आहे, जवळजवळ 70 दिवस होत आलेत आणि हा आरोपी अजूनपर्यंत पोलिसांच्या हाताला लागलेला नाही आहे. तो आरोपी कृष्णा आंधळे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आपण या सगळ्या प्रकरणामध्ये बऱ्याच दिवसापासून आपल्याला पाठपुरावा करून माहिती देतोय. ह्या कृष्णा आंधळेची संपत्ती जप्त करायचे आदेश न्यायालयाने दिलेले आहेत. आता ह्या कृष्णा आंधळेची संपत्ती नक्की आहे किती, आली कुठून, हा कृष्णा आंधळे लोकप्रतिनिधी देखील आहे, तो कुठल्या याच्यावरती आहे, त्या सगळ्या गोष्टीबद्दल आपण या चर्चा करणार आहोत. आणि सुरेश धस खरंच मॅनेज झालेत आणि ती कोणी त्याची मध्यस्थी केली तेही तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं की संतोष अण्णा देशमुखांची हत्या झाल्यानंतर आज 70 दिवस होत आलेत. आपल्याला सभागृहामधून देवेंद्र फडणवीसांनी 6 महिन्यांचा काल घेतला होता. या 6 महिन्यामध्ये आजपर्यंत 70 दिवस झालेले, ऑलमोस्ट 3 महिने होत येतील आता, है ना. या 70 दिवसामध्ये अजूनपर्यंत वाल्मिक कराडवरती 302चा गुन्हा दाखल केलेला नाही आहे. अजूनपर्यंत त्याला फक्त मोक्का लावलेला आहे. मला ही गोष्ट अजूनपर्यंत कळली नाही आहे, 302चा गुन्हाच दाखल झालेला नाही आहे तर मोक्का कसा काय लागला. दुसरी गोष्ट, त्याच्यावरती फक्त खंडणीचा गुन्हा दाखल झालेला आहे. खंडणीचा गुन्हा दाखल झाल्यामुळे मोक्का लागतो का, ह्याचं देखील अजून उत्तर मिळालेलं नाही आहे. आणि खंडणीमुळे हत्या झालेली आहे हे जवळजवळ SITने सिद्ध केलेले आहे कोर्टामध्ये. मग जर असं असताना देखील जर ज्या व्यक्तीने खंडणी मागितली त्या व्यक्तीला 302च्या गुन्ह्यामध्ये आत्तापर्यंत का अटक केली नाही, हा एक महत्त्वाची गोष्ट आहे. 302चा गुन्हा आत्तापर्यंत का नाही त्याच्यावरती दाखल केला. दुसरी गोष्ट, इतके गंभीर आरोप झाले वाल्मिक कराडवरती. स्वतः सुरेश धसांनी त्याची 100 कोटी रुपयाची प्रॉपर्टी समोर आणली. कित्येक फ्लॅट आहेत, पुण्यामध्ये फ्लॅट आहेत, फर्ग्युसन कॉलेजला त्याचे फ्लॅट आहेत, मोठमोठे स्टोअर आहेत, त्याचे दुकान आहेत, शॉप आहेत. लाखो करोड रुपयांची, जवळजवळ 100 ते 200 कोटी रुपयाची त्याची स्थावर मालमत्ता आहे, संपत्ती आहे. बऱ्याच ठिकाणी 50-50 एकरची जमीन आहे. ती ज्योतिमंगल जाधव कोण आहे खरं तर, ती त्या व्यक्तीचा काय रोल आहे आणि त्या व्यक्तीच्या नावावर एवढी संपत्ती आली कुठून? सुरेश धसांनी आता ह्या सगळ्या प्रकरणावरती बोलायला पाहिजे, पण सुरेश धसांनी इतकं बोलल्यानंतर देखील राज्य शासनाकडनं या सगळ्या गोष्टींवरती पाणी फेरलेले, पांघरून घातलेले आणि आत्तापर्यंत एकही यंत्रणा या सगळ्या गोष्टींचा तपास करत नाही आहे. याचा अर्थ असा आहे की या सगळ्या पोलीस यंत्रणा असतील आणि राज्य सरकार असेल, या दोघांना मिळून या प्रकरणामध्ये संतोष देशमुखांना न्याय हा द्यायचा नाही आहे. आणि जरी न्याय द्यायचा असेल तर मी तुम्हाला आत्ता सांगून देतो भविष्यात काय होणार आहे. वाल्मिक कराड सुटेल, सुद्धा विष्णू चाटे सुटेल आणि dhananjay munde सुटतील. dhananjay munde यासाठी मी बोलतोय, धनंजय मुंडेंचे डायरेक्ट आर्थिक संबंध आहेत वाल्मिक कराडसोबत, ज्या वाल्मिक कराडवरती खंडणीचा गुन्हा दाखल झालेला आहे. या सगळ्या प्रकरणामध्ये कमीत कमी यंत्रणांचं काम होतं की dhananjay munde यांची चौकशी करावी, कमीत कमी त्यांना तसं एक आमंत्रण तरी द्यायला पाहिजे होतं की आमच्याकडे या, आम्ही तुमचा आदर आणि तुमचं सगळं हे करू. कारण त्यांची चौकशी करायची कोणाच्या दमच नाही आहे, हिंमतच नाही ह्या सगळ्या यंत्रणांच्या. त्यामुळं रेड कार्पेट टाका, त्यांना बोलवा पोलीस स्टेशनला, पूर्ण मेजवानी ठेवा आणि फक्त विचारा, साहेब तुमचा नाम ह्यांचा काही संबंध आहे का ह्या आर्थिक व्यवहारामध्ये, एवढंच विचारा. यंत्रणा कुठल्या ठिकाणी चाललेत आणि किती चाटायची ही यंत्रणाने ठरवायचे. सत्ता काय एक रोज नसते, आज येते उद्या जाते. यंत्रणा ह्या यंत्रणा कायमस्वरूपी राहतात. अधिकारी 50-60 वर्षासाठी ते अधिकारी बनतात, आलं लक्षामध्ये. त्याच्यामुळं हे असं समजून जाऊ नका की आज हे नेते आहेत तर आम्ही यांची चाटू, उद्या ते नेते आले तर त्यांची चाटू. यंत्रणांनी खरं तर संविधानाचं ध्येय समोर ठेवून काम केलं पाहिजे. साधी सिंपल गोष्ट तुमच्या आमच्यासारख्यांना समजते, त्या यंत्रणाला का समजत नाही? याचा अर्थ समजते, त्यांना जाणून बुजून या सगळ्या गोष्टीवरती पांघरून घालायचं आणि हा विषय बंद करायचा आहे. कृष्णा आंधळेवरती येऊया. कृष्णा आंधळे हा ग्रामपंचायत सदस्य होता. त्याच्याकडे 4 ते 5 प्रकारच्या टू व्हीलर आहेत आणि एक स्कॉर्पिओ देखील आहे व्हाईट कलरची, MH 033 असा काहीतरी नंबर आहे. हा ग्रामपंचायत सदस्य असल्यामुळे हा लोकप्रतिनिधी देखील होता. कृष्णा आंधळे सुदर्शन घुले देखील ग्रामपंचायतचा सदस्य होता. आणि हे सगळे असताना तो स्वतः मुकादम देखील होता. कृष्णा आंधळे तो लोक ऊसतोडी कामगारांसाठी तो लेबर सप्लाय करायचा, मुकादम करायचा. आणि इतक्या घटनेनंतर देखील कृष्णा आंधळेवरती याच्या आधी गंभीर गुन्हे होत्या. असं नाही की तो आता नवीन आला आहे ह्या सगळ्या क्षेत्रामध्ये. तो छत्रपती संभाजीनगरमध्ये पोलीस भरतीसाठी देखील आला होता, अशी देखील माहिती मिळते. त्याच्यानंतर त्याला गुंडगिरीचं जास्त आवड असल्याकारणाने तो परत गावाला गेला. परत त्यांनी गुंडगिरी करणाऱ्या लोकांच्या सोबत काम करायला सुरुवात केली. आणि त्या अगोदर तो 2 वर्ष फरार होता. 2 वर्ष पोलिसांना माहीत नव्हता. ह्याचा अर्थ खोटा आहे हा. 2 वर्ष तो त्याच ठिकाणी होता पोलिसांसोबत. जो LCB आहेत, लोकल क्राईम ब्रँच, ह्या पोलीस म्हणजे यंत्रणेच्या लोकांच्या टीमसोबत हा कृष्णा आंधळे फिरत होता. फरार बिरार काय नव्हता, पोलिसांच्याच मदतीने फिरत होता. आणि आजही तुम्हाला सांगतो, तो कुठे बसलाय, काय बसलाय, काय करतोय, हा सगळा प्रकार पोलिसांना माहिती आहे. ते जाणून बुजून कृष्णा आंधळेला अटक करत नाही आहेत किंवा खरोखर कृष्णा आंधळेची हत्या झालेली असू शकते. आता ह्या 2 पॉसिबिलिटी आहेत. आता का अटक करत नाहीत तेही तुम्हाला सांगून टाकतो. राज्य शासनाचा कंट्रोल पोलीस यंत्रणांवरती आहे, न्यायालयावरती इतका कंट्रोल नाही आहे. न्यायालयाकडे हा विषय गेला की वेगळा पार्ट बनतो तो. आणि जर का कृष्णा आंधळेला अटक केली जाईल तर या प्रकरणामध्ये सगळे आरोपी अटक आहेत असं दाखवून पोलीस चार्जशीट दाखल करतील. आणि जर का चार्जशीट एकदा दाखल केली, हे सगळं प्रकरण न्यायालयामध्ये जाईल. आणि मग का न्यायालय पुढे गेलं की मग राज्य सरकारचा हस्तक्षेप जास्त होणार नाही. आणि राज्य सरकारला हेच गोष्ट नको आहे. राज्य सरकारला या सगळ्या प्रकरणामधले पुरावे जास्तीत जास्त नष्ट करता कसे येतील यासाठी वेळ हवा आहे. आणि तो वेळ कृष्णा आंधळे देतोय. जोपर्यंत कृष्णा आंधळे पकडला जात नाही तोपर्यंत चार्जशीट दाखल होणार नाही. आणि तुम्हाला जसं मी सांगितलं की जशी चार्जशीट दाखल झाली की हा सगळा तपास हा न्यायालयाच्या दृष्टिकोनात येईल आणि जसं मग न्यायालय बोलेल तसं ह्या सगळ्या गोष्टी होतील. आणि हेच राज्य सरकारला नको आहे.
आता या कृष्णा आंधळेची संपत्ती असून असून किती असणार आहे? 50 लाख, 50 लाख 1 कोटी रुपये असेल. 4-5 गाड्या आणि त्या जमीन वगैरे सगळे पकडली तरी. मग 70 दिवस तुम्हाला का लागले या सगळ्या प्रकरणासाठी? 70 दिवस एक तर तुम्हाला त्याला पकडायला लागले, आता लोकांकडनं जनतेकडनं आक्रोश निर्माण व्हायला लागलं, त्याच्यानंतर तुम्ही त्याची संपत्तीचं तुम्हाला डोक्यात आलं. आजपर्यंत कृष्णा आंधळेची संपत्ती का नाही जप्त केली? पाठीमागच्या 2 वर्षापासून तो फरार आहे. ह्याचा अर्थ पोलिसांना ते गोष्ट करायची नाही. आणि आता देखील संपत्तीचं हे काय थोतांड काढलेलं आहे ना, अहो त्या वाल्मिक कराडवरती 4,500-5 हजार करोड रुपयाचं घबाड घशात घातलेला आरोप झालेले आहेत. ह्याच्यावरती चौकशी करा ना, वाल्मिक कराडची संपत्ती जप्त करा ना. त्या ED CBIला, त्या EDला, इन्कम टॅक्सवाल्यांना तिकडे जरा हलवून जागं करा ना त्यांना, त्यांना जरा जाऊन सांगा तिकडं वाल्मिक कराडच्या संपत्तीची चौकशी तरी करा, कमीत कमी जप्त करायचे लय लांब आहे. जे तुमच्याच आमदारांनी आरोप केलेले, सुरेश धसांनी जे आरोप केलेले कमीत कमी त्याची तर चौकशी करा. सुरेश धसांनी तर नाव, ॲड्रेस, पत्ता, रूम नंबर, गाळा नंबर सगळं सांगितलं ना, तेवढी तर मेहनत करा ना जाऊन त्या जागे हे कोणाचं आहे म्हणून बघण्याची. इतकं निर्लज्जपणाने कामं करू नका ना. तुमच्यावरती जनतेचा विश्वास उडत चाललेला आहे. जर का तुमच्यावरचा विश्वास उडाला, येणाऱ्या काळामध्ये भयानक परिस्थिती निर्माण होईल. आणि सगळे जे मजा घेतात ना राजकारणी लोक, चंद्रशेखर बावनकुळे, तुम्ही सगळ्यात मोठं पाप केलेलं आहे, सगळ्यात मोठं पाप केलेलं आहे. तुम्हाला एवढीच तुमच्यात तुमचं हे तुम्हाला वाटत होतं ना, जाऊन त्या संतोष देशमुखांच्या कुटुंबाची भेट घ्यायला पाहिजे होती. जाऊन त्या महादेव मुंडेंच्या कुटुंबाची भेट घ्या, सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबाची भेट घ्या, नंतर मंत्र्यांची मिटवा. तुम्ही मंत्र्यांची मिटवाय झालात का तुम्ही स्वतः? मला एक गोष्ट अजून कळत नाही, चंद्रशेखर बावनकुळे हे प्रदेशाध्यक्ष आहेत, दुसरी गोष्ट चंद्रशेखर बावनकुळे मंत्री आहेत, मंत्रालयाचा पैसा ते घेतात, दुसरी गोष्ट त्या दुसऱ्या पदावरती देखील आहेत. कसं काय तुम्ही दुसऱ्या पदावरती आहे? ह्याचा अर्थ असा होतो मित्रांनो, ह्या सगळ्या लोकांनी ठरवलेलं आहे की आपल्या हातात आता हे 5 वर्षच आहेत, ह्या 5 वर्षामध्ये जितकं लुटता येईल तितकं लुटायचं आणि मस्त आपले घरं भरून ठेवायची, असं यांनी सिद्ध करून म्हणजे ठरवून टाकलेलं आहे. म्हणून एकाही साथीदाराला सोडायचं नाही या सगळ्या प्रकरणामधून, म्हणून एकाही साथीदाराला हे सोडत नाही आहेत. उलट अजित पवारांनी तर dhananjay munde साहेबांना कोर कमिटीवरती घेतलं आणि एक प्रकारे जनतेला दाखवून दिलं, तुम्ही माझी काय नाही उपटू शकत, तुम्ही किती आरोप करा, मी त्याला माझ्या डोक्यावर बसवून फिरवेन अख्ख्या जगामध्ये. या जनतेची किंमत आहे, ही जनतेची लायकी. का जनता गप्प राहते, शांत राहते. आपल्या महाराष्ट्रातल्या जनतेचं ना एक वाईट वाटेल पण तुम्हाला सत्य परिस्थिती सांगतो, तात्पुरता ना प्रचंड राग येतो, प्रचंड तीव्र संताप येतो आणि नंतर काय होतं, मेंगळ्यासारखे पडले जातात, नंतर त्याला कोणी बघत पण नाही, सोडून देतात. सोडून द्यायची प्रचंड घाण पद्धत सवय लागलेली, सोडून द्या, सोडून द्या.
हे सोडून देऊन देऊन हे डोक्यावर बसले, 70-70 हजार कोटींचे घोटाळे करायला लागले आणि ते घोटाळे लपवण्यासाठी ज्याच्या हातात सत्ता आहे त्याच्या सत्तेला जाऊन मिळायचं. ही घाणेरडी प्रथा लागलेली. स्वतः अजित पवार बोलले ना, 70,000 कोटींचा घोटाळा ज्यावेळेला माझ्यावर आरोप झाला त्यावेळी मी राजीनामा दिला होता. dhananjay munde साहेबांवरती पण राजीनामा घोटाळ्याचा आरोप झाला ना, मग तुम्ही धनंजय मुंडेंना का पाठीशी घालताय? ह्याचा अर्थ तुम्ही ते 70,000 कोटीचा घोटाळा केला तर मान्य करत नाही. तुम्ही मग मान्य करत नाही तर मग तुम्ही इकडे कशाला गेला BJPसोबत? अरे बऱ्याच प्रश्नांची उत्तरं हे लोक देऊ शकत नाही, यांच्याकडे देण्याची हिंमत पण नाही. फक्त जनतेला मूर्खात काढणं आणि जनतेने मूर्ख बनत राहणं एवढंच करेल. ह्या केसमध्ये हे 3 लोक, 2 लोक सोडले ना, 3 लोक पकडा. धनंजय मुंडेंचा तर काय रोल नाही याच्यामध्ये अजूनपर्यंत तर आला. 2 लोक पकडा, वाल्मिक कराड आणि त्याचा सक्का मावसभाऊ असलेला सुदर्शन विष्णू चाटे, ही 2 लोक या प्रकरणातनं सही सलामत से बाहेर निघतील, तशी यांची सगळी तयारी झालेली आहे. आणि बाकीच्यांना 5-5, 6-6 वर्षाची जेल होईल, ह्याच्या पलीकडे काहीही होणार नाही. आणि बाकीचे देखील जे आहेत ना 2-2, 3-3 महिने फक्त आतमध्ये राहतील. नंतर हे सगळं प्रकरण शांत राहिलं, शांत झालं की सगळेजण जामिनावरती येतील आणि तुमच्या बोकांडी येऊन बसतील, एवढं लक्षात ठेवा तुम्ही जर असं शांत राहिला तर. मित्रांनो, तुम्हाला माझा प्रश्न आहे की कृष्णा आंधळे अजूनपर्यंत जो फरार आहे हा खरंच फरार आहे का याला सरकारने जाणून बुजून फरार केलेला आहे, जाणून बुजून याला पकडलं जाऊ देत नाही आहेत? आणि दुसरी गोष्ट, वाल्मिक कराडसारखा मोठा बकरा, मोठा शार्क असताना कृष्णा आंधळेसारख्या छोट्या आरोपीची संपत्ती जप्त करून प्रशासनाला काय दाखवून द्यायचं आहे? खरी संपत्ती तर वाल्मिक कराडची जप्त करायला पाहिजे होती, कमीत कमी चौकशी तरी करायला पाहिजे होती की बाबा याच्याकडे किती संपत्ती आहे. आणि dhananjay munde साहेबांवरती जे काही आरोप झाले त्या आरोपांसाठी dhananjay munde साहेबांना रेड कार्पेट टाकून का होईना पण कमीत कमी एकदा तुम्ही बोलवा तरी आणि विचारा तरी, बाबा एवढे तुमच्यावरती आरोप झाले, तुमचं म्हणणं काय आहे, तेवढं तरी मेहनत करायला पाहिजे यांनी. तुम्हाला काय वाटतं, तुमचं काय मत आहे, कमेंट करून नक्की सांगा. बाकी आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय शिवराय, जय मल्हार.